नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीता नेहेरे किचन रेसिपीमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे चटणी. तर अशा प्रकारची चटणी कधी केली का तुम्ही? तर ही पद्धत पहा, वेगळी आहे, खूप छान आहे, खूप टेस्टी लागते. अगदी ताटाची शोभा वाढवण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी ही चटणी आहे. तर कशा पद्धतीने बनवणार आहे बा, काय घालणार आहे त्याच्यामध्ये? ही शेंगदाणे तर मी भाजली आहेत, पण शेंगदाण्याची चटणी म्हणसाल तुम्ही, पण करत असतो हमेशा आपण या पद्धतीची चटणी, पण अशा पद्धतीची नसणार. नक्कीच पहा तुम्ही ह्या शेंगदाण्यापासून काय बनतंय आणि कसली चटणी बनवणार आहे ती, ती नक्कीच व्हिडिओ पाहिला तर कळेल तुम्हाला. तर मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत आणि भाजून घेते शेंगदाणे. पहा छान शेंगदाणे कसे, जास्त फास्ट गॅस करायचा नाही, स्लो गॅसवरती मंद आचेवरती एकदम असे खरपूस भाजून घ्यायचे. चांगलं दोन मिनिट गेले पाहिजे त्या शेंगदाणे भाजायलाच आपल्याला. तर असे मंद आचेवर भाजून घ्यायचे, त्याच्यावर काळे डाग तर नाही पडले पाहिजे आणि भा शेंगदाणे भाजले गेलेलेच पाहिजेत. थोडेसे असे लालसर डा डाग पडले पाहिजे त्याच्यावर, मग ते भाजले म्हणायचे शेंगदाणे. आणि मग छान असे ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. आता पुढे पहा तुम्ही, आता थोडंसं आलेलं आहे होत. मैत्रिणी, फार वेगळी चटणी आहे, तुम्ही करत असणार आहे, पण या पद्धतीने नक्कीच नसन करत तुम्ही, तर नक्की करून पहा. ताटाची शोभा वाढवणारी ही चटणी अगदी तोंडी लावण्यासाठी फार उपयोगी पडणारी आहे. अगदी थोड्या वेळातच होती, जास्त वेळ पण नाही खात किंवा काहीच नाही, सहज होणारी चटणी. आणि नवशिकाऊ असतील त्यांनी पण करू शकता ही चटणी. तर मी से हे भाजून झाले, पहा कसे भाजलेले आहेत, डाग पण पडले नाही. आता ह्याला मी ताटात टाकलेले आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. बिलकुल पुरं थंड होऊन द्यायचं. आता इथे मी काल काश्मीरी मिरची घेतलेली आहे. काश्मीरी मिरची कशी असतं, पहिले आपण असं दाबलं ना हातात एकदम चिपट्या होतात, मग त्याला थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी मी सुक्या भाजून घेणार आहे. पहा कोरड्याच भाजून घ्यायच्या, सुक कुरकुरीतपणा येण्यासाठी खाली, आणि त्याची नमी, त्याचा उबटपणा असतो तो कमी होतो, त्याच्यामुळं त्या पद्धतीने भाजून घ्यायची. काश्मीरी मिरची रंगासाठी फार उत्तम आहे आणि चवीला पण छान लागते, म्हणून काश्मीरी मिरची या चटणीमध्ये घालायची. तिखट पण होत नाही आणि रंगही फार सुंदर येतो, त्याच्यामुळे ही चट मिरची जरूर घालायची. मी ह्या चटणी दाखवते तुम्हाला कुठली चटणी आहे ती, त्या चटणीसाठी उपयोगी पडणार आहे. इथे पहा आता मी जराशी कडकपणा आलेला आहे त्याला छान असा. तर पुढे काय करणार आहे पहा, मी आता तेल घेणार आहे आणि डायरेक्ट तेल ओतणार आहे त्याच्यामध्ये. हे पहा बरंचसं तेल ओतणार आहे, कारण की आपल्याला पुढे भरपूर बरीचशी प्रोसेस करायच्यात, मग त्यासाठी उपयोगी पडणार आहे आपल्याला. ते पहा अशा पद्धतीने चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहे मिरच्या.
ला जळाल्या तर नाही पाहिजे, रंग तर क-, त्याचा काळा नाही पडला पाहिजे, असा फ्राय करायचा. मात्र लक्ष द्यायचं, व्हिडिओ पाहताना इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही. आता हे बघा झालेले आहेत आपल्या भाजून, छान तेलात भाजलेले आहेत मी. आता काढून घेते मी. आता ह्याला थ-, ह्याला पण थंड होऊन द्यायचं. आता पुढे मी ना भरपूर सारी पानं घेतलेली आहे कढीपत्त्याची, ती टाकते त्याच्यात. हे पहा, ही अशी छान कुरकुरीत होऊन द्यायची. त्यात मोठं पानं पडलेलं आहे तिथे, त्याचे पण दांडा काढून घेते आणि ते करून घेते. पहा बरं, ह्याला कुरकुरीतपणा आणायचा आहे मात्र. ह्या कढीपत्त्याला छान असा कुरकुरीतपणा आला पाहिजे, पण रंग नाही ढळला पाहिजे त्याचा, हिरवागार राहिला पाहिजे कढीपत्ता. अशा पद्धतीने कर कढीपत्ता पण भाजायचा आपल्याला. गॅस फास्ट करायचा नाही अशा गोष्टीला, का की कढीपत्ता टाकल्या टाकल्या लगेच करपतो, म्हणून स्लो गॅसवर मी भाजते. तर कुरकुरीतपणा आला का पाहते, आलेला आहे. आता काढून घेते मी. सगळ्या जिन्नस बाजूबाजूला ठेवायच्या, एकत्र टाकायच्या नाही बहुतेक जिन्नस, नाही तर ताटात ठेवलं तरी एका बाजूलाच ठेवायचं, मिक्स करायचं नाही, का की आपल्याला पुढे ती जिन्नस वाटायच्यात त्या त्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वाटायच्यात आपल्याला. सगळा कढीपत्ता मी काढून घेते. कढीपत्त्याने ह्या चटणीला स्वाद फार छान येतो आणि दिसती पण छान, खूप मस्त वाटते, म्हणून कढीपत्ता घालायचाच या चटणीमध्ये. आता पुढे पहा, माझ्याकडे लसूण आहे सोललेला, तर एवढा चांगला मोठा कांदा होता एक, तो सोलला आणि तो पण भाजून घ्यायचा आहे. आता प्रत्येक गोष्ट मी भाजून घेते आत्ता, मग आपल्याला नंतर भाजायची गरज पडणार नाही, म्हणून खरपूस पहिलंच भाजून घ्यायची ही चटणीसाठी. हा प्रोसेस मात्र नक्कीच व्यवस्थित करायचा, का की भाजलं गेलं पाहिजे छान, तर मग त्याला खमंगपणा येतो त्या चटणीला. मैत्रिणींनी या पद्धतीने नक्कीच करून पहा एकदा. करत असणारे तुम्ही चटणी बऱ्याच प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्हाला दाखवल्या पण आहेत मी वेगळ्या वेगळ्या प्रकारची, पण ही थोडी हटके आहे, थोडी वेगळी आहे, छान वाटली मला ती, म्हणून आमच्याकडे तर आवडते ही सर सर्वांनाच चटणी. तर तुमच्यापर्यंत शेअर करा म्हटलं अशा पद्धतीची चटणी. चला आता हे तेल ठेवणार आहे असंच, नंतर कामाला येणार. आता हे शेंगदाणे आपले थंड पडलेले आहेत. मी आता हे सर्व एका ताटात काढून घेतलं होतं बऱ्याचशा वस्तू. आता हे शेंगदाणे मी भा असं मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घेणार आहे. पण ह्याला वाटायचे पहा, मिक्सर फिरवायचा बंद करायचा, फिरवायचा बंद करायचा, अशा पद्धतीने वाटायचं, नाहीतर त्याचं तेल निघेल लगेच. का की शेंगदाण्यामध्ये तेल असतं भरपूर, म्हणून त्याला जास्त जोर लावून बारीक पीठ करायचं नाही. बंद करायचा, चालू करायचा. दोन वेळा तीन वेळा केलं का पुरेसे झालेले आहे आपल्याला. केलेले आहे मी, भाजून घे घेतलेले आहे बंद चालू करून करून. हे बघ अशा पद्धतीने जाडसर करायचे पहा, झालं ना जाडसर. आता टाकून घेते मी. मस्त आपले दाणेदार झालेले आहेत. आता आपण ना पुढे बघा, या मिरच्या घेतल्या, ह्या मिरच्याच वाटायच्या, लसूण नाही घालायचं त्याच्यात, नाहीतर काय होतं लसूण ओला असतो आणि मग नंतर वाटलं जात नाही, मिरच्या पण वाटल्या जात नाही, लसूण पण वाटलं. हे झालेलं आहे आपलं. हे बघा मस्त झाले आहे, एकदम बारीक पण नाही करायची, त्याचे बी दिसलं पाहिजे. हे बघा बी दिसतंय त्याच्यातलं, अर्धे मुर्दे असे राहिलेले बी दिसते बघा, समोर पूर्ण बी दिसतंय ना. हे टाकलं आता. आणि ही चटणी खूप सोपी आहे मैत्रिणींनो, पण खाल्ली तर तोंडाला चवच येणार. तुम्ही नुसता पण चमच्याने खाऊ शकता, कारण काश्मीरी मिरची घातली त्याच्यामुळे तिखट कमी होणार आहे. आणि ही कुरकुरीत करायची तर तुम्ही कुरकुरीत करू शकता, किंवा तुम्ही अशी ओलसर करायची तर ओलसर पण करू शकता. आता हे मी याच्यात मीठ घालायचे आपल्याला, आपला बघायचं क्वांटिटी किती आहे ते त्याप्रमाणे मीठ घालायचे आपल्याला. तर मी वाटून घेते परत. हे झालेलं आहे माझं वाटून. आता हे बघ एवढे जाडसर वाटले, काही काही अख्ख्या पण आहेत, मोठ्या मोठ्या आहेत ना त्या अख्ख्यासुद्धा आहेत पाकळ्या. आता ह्याला काय करायचं, एक पळीभर तेल टाकायचं त्याच्यात. असं तेल टाकलं ना, पळी म्हणजे छोटी पळी, दोन चमचे म्हटलं तरी चालेल. तर ह्याला सगळं एकजीव करायचं, हातानेच मिक्स करायचं, म्हणजे रंग चढन त्या चटणीला. तेल टाकल्यामुळं रंग चढणार आहे चटणीला आणि मस्त चटणी झाली जाणार आहे. ते कुरकुरीतपणा आहेच तिच्यामध्ये, का की शेंगदाणे आपण मस्त कुरकुरीत केले होते त्याच्यामुळं.
त्याला कुरकुरीतपणा आहे, त्याचा चव रंग फार अफलातून झालेला आहे, खूप अफलातून वाटतं एकदम मस्त आणि एकदम सुरेख चटणी होणार आहे आपली, लक्षात ठेवा. हे सगळं गुठळ्या सोडून घ्यायच्यात, फार एकजीव झाला पाहिजे. हो का, एक तशीच राहिलेली आहे, न सोललेली पण होती. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही चटणी जर आवडली तर नक्की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली माझी ही चटणी, आवडली का तुम्हाला? करून पहा. तुम्ही कुठून पाहताय ते पण नक्कीच कळवा मला. मी इथून इथून पाहते म्हणून मला आवडली तुमची चटणी, किंवा जास्तच आवडली असली तर मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि सर्वांना घरामध्ये खायला घाला. खूप तोंडी लावण्यासाठी तर फार उत्तम चटणी आहे. चला भाजी काहीच नाही तर चपातीबरोबर खाल्ली तरी चालेल, मुलांना टिफिनला दिली तरी चपातीबरोबर चालेल. म्हणजे अशा पद्धतीने ही चटणी होती, कामाला येते. तर इथे मी भरून ठेव दाखवते तुम्हाला. रंग फार सुंदर आलेला आहे त्या चटणीला. पहा किती देख देखणी दिसती का नाही. मस्तच आपली झालेली आहे. पहा छान चटणी बनलेली आहे. अगदी हातात घेतली तरी असं वाटतं काय काय आहे. पहा बरं किती भारी वाटते आणि एवढा रंग सुंदर आहे तिला. तर मैत्रिणींना आवडली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. बाय.